नमस्कार. नुकतेच सोलापूरमधील नामवंत डॉक्टर वळसंगकर यांनी गोळ्या झाडून आत्महत्या केली. माध्यमामध्ये यासंबंधी घटना, संबंधित व्यक्ती आणि असं होण्यामागची कारणं याबद्दल बरीच चर्चा चालू आहे. अर्थात या घटनेचा पोलिसांकडनं तपास चालू आहेच आहे. एका महिलेला अटकही झाली आहे आणि तिच्या वकिलांनी ते आरोप नाकारलेले आहेत. तर या सगळ्या बाबी कळायला वेळ लागणार आहे आणि जरी अशा बाहेरून दिसणाऱ्या गोष्टी कळल्या तरी डॉक्टर वळसंगकरांनी असा टोकाचा निर्णय का घेतला हे त्या गोष्टींवरनं कळणार नाहीये. त्याच्यामुळे या घटनेकडे बघायचा माझा दृष्टिकोन हा वेगळा आहे. जसं एखादा माणूस गेल्यानंतर त्या माणसाला आजार काय होता हे कळण्यासाठी शरीराचं पोस्टमार्टम करतात, तसंच मानसशास्त्रात अशा घटनांची Psychological autopsy करतात, म्हणजे मानसिक विश्लेषण करतात, ज्यामुळे अशा घटनेचं नीट आकलन होतं. आता डॉक्टर वळसंगकरांच्या बाबतीत जी काही माहिती बाहेर आली आहे ती सगळी जरी खरी मानली तरी देखील बरेचसे प्रश्न अनुत्तरित आहेत. सोशल मीडियातनं मला असं दिसलं की बऱ्याच लोकांना काही प्रश्न, काही शंका आहेत. तर अशा सर्व गोष्टींचा उलगडा मी मानसिक विश्लेषणातून तुमच्यासमोर मांडणार आहे. तर आज आपण डॉक्टर वळसंगकर यांच्या जीवनातील एका अत्यंत दुःखद वळणाचा मानसिक अभ्यास करणार आहोत. एक अत्यंत प्रतिष्ठित डॉक्टर ज्यांचं आयुष्य अत्यंत दुःखदरित्या संपलं, तेव्हा या अनपेक्षित वळणामागे नेमकं काय कारण होतं? तर या घटनेमागे प्रामुख्याने धक्कादायक गोष्ट म्हणजे एका प्रथितयश डॉक्टरने केलेली आत्महत्या आहे, ज्याला वरकरणी काहीही कारण दिसणार नाही. म्हणजे अशा वयाच्या इतर माणसांमध्ये जशी काही व्यावसायिक कारणं असतात, आर्थिक कारणं असतात, तसं कारण इथे काहीही लागू होत नाही. आता कौटुंबिक वाद, हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या एका महिलेसंबंधीच्या अडचणी, अशा गोष्टी माध्यमामध्ये आल्या आहेत. परंतु ज्या माणसाने आयुष्यात यापेक्षा कितीतरी अवघड गोष्टी समर्थपणे हाताळल्या आहेत ते पाहता फक्त या गोष्टींचा प्रभाव खूप असण्याची शक्यता मला वाटत नाही. असं जे मी म्हणतोय ते माझं व्यक्तिगत मत नाहीये, तर सुसायडॉलॉजी नावाचं एक शास्त्र आहे, ज्या शास्त्रात आत्महत्येचा शास्त्रीय अभ्यास केला जातो आणि त्या शास्त्राचा आधार घेऊन मी तुम्हाला माझं मत सांगितलंय. डॉक्टर वळसंगकरांच्या बाबतीत आता बऱ्याच लोकांना पहिला प्रश्न असा आहे की ज्या डॉक्टरांनी हजारो पेशंटचे प्राण वाचवले त्याच डॉक्टरांनी स्वतःचा एवढा मौलिक जीव असा का सोडला? तर तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की भारतातच नाही तर जगभर डॉक्टरांमधल्या आत्महत्येचं प्रमाण सर्वसामान्य लोकांपेक्षा जास्त आहे. आता भारतामध्ये केलेल्या संशोधनात असं आढळलंय की ते जास्त म्हणजे थोडं थोडं जास्त नाही तर तब्बल 2.5 पट जास्त आहे. आणि डॉक्टर वळसंगकरांबद्दल असंही सांगण्यात येतं की ते पेशंटशी अत्यंत सहानुभूतीने आणि अत्यंत आत्मीयतेने बोलायचे, त्यांची काळजी घ्यायचे. त्यांच्याबद्दल बोलताना त्यांच्याच हॉस्पिटलमधील एक डॉक्टर असं म्हणाले की डॉ. वळसंगकर असं म्हणायचे की मी नेहमी मानतो की माझ्या प्रत्येक रुग्णाला सर्वोत्तम ट्रीटमेंट मिळायला हवी. ते असंही म्हणायचे की पेशंटबद्दलची करुणा ही उपचारांइतकीच ताकदीची आहे. इंग्लिशमध्ये ज्याला असं म्हणता येईल की empathy is a very good treatment by itself. आता दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शास्त्रीयदृष्ट्या असं आढळून आलंय की जे डॉक्टर पेशंटची इतक्या आपुलकीने काळजी घेतात ते स्वतःची फार काळजी घेऊ शकत नाही. आणि हे असं असताना की जेव्हा त्या डॉक्टरांची स्वतःची सेन्सिटिव्हिटी जास्त असते, म्हणजे उघड आहे की एखाद्या माणसाला जर स्वतःची सेन्सिटिव्हिटी जास्त असेल तर तो दुसऱ्याच्या सेन्सिटिव्हिटीबद्दल सुद्धा काळजीपूर्वक विचार करू शकतो. म्हणजे जे डॉक्टर पेशंटची खूप आत्मीयतेने काळजी घेतात त्यांची स्वतःचीही सेन्सिटिव्हिटी जास्त असते आणि ते डॉक्टर पेशंटची काळजी घेण्यासाठी स्वतःच्या सेन्सिटिव्हिटीकडे लक्ष देत नाही. हे म्हणजे एखाद्या आईनी स्वतःची भूक मारून मुलांना खायला घालण्यासारखी गोष्ट आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की फक्त डॉक्टर्स नाही पण इतर जे कोणी प्रतिष्ठित व्यावसायिक किंवा इंग्लिशमध्ये ज्याला हाय प्रोफाईल प्रोफेशनल्स किंवा हाय प्रेशर जॉब्स म्हणतो, ते हाय प्रेशर जॉब जे लोक करतात त्यांना आपण अगदी खंबीर आहोत असं दाखवण्याचा सतत दबाव असतो. एखाद वेळेस डॉक्टर वळसंगकरांवरही तसाच दबाव असू शकेल. पेशंट, इतर काम करणारे सहकारी डॉक्टर्स आणि शिवाय त्यांच्या स्वतःच्या अपेक्षा. तर कधीकधी अशा अत्यंत यशस्वी माणसांच्या आयुष्यात संघर्ष सुरू होतो की स्वतःच्या भावनिक गरजा आधी भागवायच्या का इतरांच्या, आणि त्या इतरांच्यामध्ये मग कुटुंबीय येतात, इतर आप्त स्वकीय येतात, पेशंट येतात. डॉक्टर वळसंगकर हे केवळ डॉक्टर नव्हते, ते समाजाचे आणि कुटुंबाचे आधारस्तंभ होते. ते अनेकांचे मार्गदर्शक होते आणि एक प्रेमळ पती व वडील होते. पण या सगळ्या भूमिकांच्या आड त्यांच्यात काहीतरी अस्वस्थ शांत संघर्ष चालू असेल जो कोणालाही जाणवला नसेल. एवढं यशस्वी असूनही इतकी एकटेपणाची भावना त्यांच्यात कशी निर्माण झाली? त्यांच्याबरोबर काम करणारे असे डॉक्टर म्हणतात की डॉक्टर वळसंगकरांचं मोटिवेशन किंवा निष्ठा इतरांसाठी सुद्धा फार प्रेरणादायी होती. त्यांच्याबरोबर काम करणारे लोक अत्यंत भारावून जायचे. पण यात विरोधाभास असा असतो की या निष्ठेपोटी किंवा या मोटिवेशनमुळे ते स्वतःचे इमोशन्स दाबून ठेवत असतील, तर जे इतरांचं दुखणं भरून काढतात ते स्वतःच्या जखमा दुर्लक्षित करतात असं म्हणायला लागेल. आणि हा मानसिक विरोधाभास हळूहळू नैराश्याच्या दिशेने नेतो. तेव्हा प्रश्न असा आहे की डॉक्टर वळसंगकर जेवढे बाहेरून खंबीर वाटत होते तेवढेच आतून ते थकले होते का? तर या बाबतीत सुसायडॉलॉजी हे शास्त्र असं सांगतं की प्रचंड यश मिळूनही डॉक्टर वळसंगकर यांच्यासारखे लोक चिंता आणि नैराश्य यांनी बाधित होऊ शकतात, म्हणजे एन्झायटी आणि डिप्रेशन ज्याला आम्ही इंग्लिशमध्ये म्हणतो. आणि विशेषतः पुरुषांच्या मध्ये ही लक्षणं दुर्लक्षित केली जातात. काय आहे की पुरुषांनी खंबीर राहायचं किंवा पुरुष खंबीर असतात अशी एक सामाजिक धारणा झालेली आहे आणि त्या धारणेमुळे पुरुषांना खंबीर अशी आपली इमेज लोकांसमोर ठेवायलाच लागते आणि त्यामुळे ते मदत मागत नाहीत आणि स्वतःचं दुःखही मोकळेपणाने सांगू शकत नाही. तर हे आत्तापर्यंत सगळं ऐकून तुमच्या एक लक्षात आलं असेल की आत्महत्या ही अनेक घटकांच्या गुंतागुंतीच्या परस्परांसंबंधामुळे घडते. मानसिक आरोग्यांच्या समस्यांपासून ते जीवनातील ताणतणावापर्यंत आणि आधाराच्या अभावापर्यंत अशा अनेक गोष्टी यात जबाबदार असतात. तर यासाठी आपण एक असं वातावरण तयार करायला पाहिजे की जिथे माणसं आपल्या मनातल्या वेदना, आपल्या मनातल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करू शकतील. डॉक्टर वळसंगकरांच्या हॉस्पिटलमध्ये एक डॉक्टर गांधी म्हणून जे डॉक्टर आहेत ते डॉक्टरांच्या अतिशय जवळचे होते. तर ते एका मुलाखतीत असं म्हणाले की डॉक्टर वळसंगकर परफेक्शनिस्ट होते.
परफेक्शनिस्ट मी आत्तापर्यंत ऐकलं होतं की ॲक्टर असतात, कोणी व्यावसायिक असतो, पण एक डॉक्टर एवढा परफेक्शनिस्ट असू शकतो हे पहिल्यांदा मला आत्तापर्यंत सरांबद्दल खूप ऐकत आलो होतं. पण जेव्हा मी 4-4.5 वर्षापूर्वी सरांच्या हॉस्पिटलला जॉईन झालो आणि तेव्हापासून रोज सरांना आम्ही भेटत गेलो, तेव्हा एक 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 गोष्टींचा आम्हाला उलगडा होत गेला आणि माणूस कसा परफेक्शनिस्ट असू शकतो याचं मी म्हणेन की मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सर होते.
म्हणजे कोणतंही काम ते अतिशय काटेकोरपणे करायचे. आता परफेक्शनिझम म्हणजे कामातील काटेकोरपणा जसा अत्यंत उपयोगी असा गुण आहे, तसाच त्याचा अतिरेक झाला तर तो दोषही होऊ शकतो. विशेषतः जेव्हा तुम्ही स्वतःचं जसं काम जेवढं काटेकोरपणाने करता तसाच काटेकोरपणा जर तुम्ही दुसऱ्यांकडनं अपेक्षित करता तेव्हा तो काटेकोरपणा लोकांना त्रास व्हायला लागतो. आणि असं असतं की आयुष्याच्या एका टप्प्यापर्यंत आपण दुसऱ्यांकडून आपल्याला पाहिजे त्या प्रकारे त्या काटेकोरपणाने काम करून घेऊ शकतो. पण आयुष्यातला एक टप्पा असा येतो की आपल्याला प्रत्येक काम जसं दुसऱ्यांनी करायला पाहिजे तसं करून घेता येत नाही आणि मग माणसांमाणसांमध्ये तणाव सुरू होतात. काय असतं की काटेकोर माणसांना स्वतःचं आयुष्यही तसंच काटेकोर हवं असतं.
जेव्हा आयुष्य काटेकोर असायच्या ऐवजी विस्कटायला लागलेलं दिसतं तेव्हा त्यांना त्रास होतो. आणि काटेकोर माणसांना जेवढा त्रास होतो तो सर्वसामान्य माणसांपेक्षा खूप जास्त परफेक्शनिस्ट माणसांना होतो. आणि त्याच्यात आणखी प्रॉब्लेम असा असतो की हा त्रास तो इतरांशी बोलूही शकत नाही, कारण इतरांचं काटेकोरपणाबद्दलचं जे स्टँडर्ड किंवा जो मापदंड असतो तो आणि परफेक्शनिस्ट माणसांचा मापदंड फार फरक असतो. त्यामुळे इतरांना त्यांचं म्हणणं समजतच नाही. त्याच्यामुळे त्यांनी इतरांना सांगायचा जरी प्रयत्न केला तरी त्यांचा त्रास कमी होण्याऐवजी कधीकधी वाढतो आणि मग इतर व्यक्तींबरोबर त्यांचं भावनिक संभाषण कमी होत जातं. अर्थात भावनिक संभाषण कमी होतं याचा अर्थ त्यांचं जे नेहमीचं इतर माणसांशी जे संभाषण असतं ते कमी होत नाही, ते तसंच चालू राहतं, पण ते वरवरचं असतं. तर वरवरचं संभाषण त्यांच्या इतरांशी नेहमीप्रमाणे चालू असल्यामुळे इतरांना ते समजतही नाही. पण परफेक्शनिस्ट माणसांच्या मनात खदखद दाबून ठेवलेली असते आणि ती धुमसणारी खदखद बाहेर यायला अतिशय क्षुल्लक घटना सुद्धा पुरेशी होते. तर अशी उदाहरणं इतर अनेक प्रतिष्ठित व्यक्तींची सुद्धा तुम्हाला सापडतील. काय की आजच्या जगात यश हे अंतिम ध्येय मानलं जातं. यशस्वी व्यक्ती, विशेषतः मध्यमवयीन पुरुष यांना समाजात सर्वोच्च स्थान दिलं जातं. असे मध्यमवयीन पुरुष आपल्या यशात, आपल्या आयुष्यात, व्यवसायात यशस्वी शिडी चढलेले असतात. ते काही काही लोक तर साम्राज्यसुद्धा निर्माण करतात आणि आपल्या कुटुंबासाठी सुद्धा सर्व काही करतात. पण या चमकदार प्रतिमेमागे दडलेली असते एक वेगळी वास्तवता. आता मी मानसिक आरोग्याच्या बाबतीत काम करत असल्यामुळे असे प्रतिष्ठित व्यावसायिक अनेक वेळा त्यांचं मन माझ्यासमोर मोकळं करतात आणि मी अनुभवलंय की अशा प्रकारचं यश हे तलवारीच्या दुधारी धारेसारखं असतं. आपल्या समाजात यश मोजलं जातं ते मिळणारी संपत्ती, प्रतिष्ठा आणि प्रसिद्धीनं. पण मनस्वास्थ्य हे देखील अशा यशाचाच अविभाज्य भाग आहे, हे आता लक्षात ठेवायला हवं. मध्यमवयीन यशस्वी पुरुष ज्या गुंतागुंतीच्या मानसिक लढाया लढत असतात त्या समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर या गोष्टीबद्दल केलेला हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे मानसिक आरोग्यावर आधारित आणखी अशा माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. धन्यवाद.